धनत्रयोदशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस अलंकार परिधान, दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. वसुबारसपासून दीपावली महोत्सवास सुरुवात झालेली आहे. पोशाखावेळी दरवर्षी प्रथा परंपरेप्रमाणे आज धनत्रयोदशी निमित्त श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणीला पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आले आहेत. श्री विठ्ठला सोने मुकुट, नामनिळाचा कौस्तुभमणी, दंडपेट्या जोड, मोठा हिऱ्याचा कंगन जोड, मोत्याचा तुरा, मोत्याची कंठी, दोन पदरी शिरपेच, मोठा दहा लोलक असलेला शिरपेच, लहान मत्स्य जोड, तोडे जोड, एकदाणी तुळशीची माळ, तीन पदरी इत्यादी अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच रुक्मिणी माते सोनमुकुट, वाक्या जोड, तोडे जोड, तानवट जोड, चिंचपेटी, तांबडी जवमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मी हार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल सरी, कंबरपट्टा इत्यादी पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. प्रतिवर्षीप्रमाणे श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेस पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. सदरचे अलंकार पाहण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते आहे. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.